नमस्कार मित्रांनो, कॉमेंट करा, पण सरकारला जाब विचारण्यासाठी. काल जे पहलगाममध्ये झालं त्याचं उत्तर काय? कशा पद्धतीने तुम्ही ही गोष्ट करणार आहात की आतंकवाद्यांना धडा शिकेल? त्याचबरोबर जे आतंकवादी ज्या देशातून म्हणजे पाकिस्तानातून येतात त्या पाकिस्तानचं तुम्ही करणार काय? कारण कुठलाही हल्ला झाला की वेगवेगळ्या पद्धतीने फक्त बाता करायच्या, बडबड करायची, हम ऐसा करेंगे, हम वैसा करेंगे, छोडेंगे नहीं, याला काही अर्थ नाही. छप्पन इंचाची छाती काही कामाची नाही. घर में घुस के मारेंगे, मोदी येते मुमकिन है, याला काही अर्थ नाही. मित्रांनो, एकोणीसशे सत्तेचाळला भारत पाकिस्तान अलग झाले आणि तेव्हापासून पाकिस्तानने जे आतंकवादी ह्या देशात घुसवायला सुरुवात केली ती अजूनही चालू आहे. काँग्रेसचं सरकार होतं, वेगवेगळे गृहमंत्री होते, वेगवेगळे पंतप्रधान झाले आणि काँग्रेस काही करत नाही म्हणून लोकांनी बी जे पीला सत्ता दिली. एकदा फक्त पाकिस्तानात जाऊन एअर स्ट्राईक करण्यात आली, काही आतंकवादी मारण्यात आले आणि त्यानंतर तेच गाणं आजपर्यंत तुम्ही गात आहात. पुढे काही झालं नाही. तीनशे सत्तर कलम हटवलं, आम्ही जम्मू काश्मीर मूळ पदावर आला. तिथलेही लोक जेव्हा पहलगाम हल्ला झाला तेव्हा काश्मीरी बोलू लागले. आतंकवाद्यांना ते दोष देत आहेत, पण ज्या धर्माच्या शिकवणीमुळे आतंकवादी तयार होत आहेत त्या धर्माला दोष द्यायला कोणी तयार नाही. ना मुस्लिम तयार आहे, ना धर्मनिरपेक्ष तयार आहेत. तेव्हा आता सरकारने काहीतरी करायला हवं. खरं तर भाषणामध्ये या गोष्टी खूप छान वाटतात. छप्पन इंचात छाती, मोदी येते मुमकिन है, घुसके मारेंगे, हे ठीक आहे. निवडणुका आल्या, कुठेतरी भाषण द्यायचे म्हणून पंतप्रधानापासून गृहमंत्र्यापर्यंत, संरक्षण मंत्र्यापासून तर वेगवेगळे मंत्री अशी भाषा वापरतात. ती ऐकायला बरी वाटते, पण व्यवहारामध्ये ती कायमाची नाही. कारण मित्र, इस्रायलसारखा एक छोटा देश, एक कोटीचा देश, अर्धा महाराष्ट्रही नव्हे, या देशाने जेव्हा त्यांच्या देशामध्ये आतंकवादी हल्ला झाला, बाराशे लोक मारले गेले आणि मग इस्रायलने गाझावर जो हल्ला केला, पूर्ण गाझा बेचिराख करून टाकला. शेजारचा लेबनान बी अर्धा निर्धा नष्ट केला. लाखोच्या वरती लोक मारले गेले, पण अजूनही इस्रायलने युद्ध बंद केलं नाही.
मोठमोठ्या प्रमाणात त्यांचे अड्डे, त्यांचे ठिकाणं, त्यांचा शस्त्रसाठा, त्यांनी जे बिळं लपण्यासाठी केले होते ते इस्रायलने नष्ट केले. आणि आज तर गाझावासी लोकांना तिथून स्थलांतर करून तो पूर्ण भाग इस्रायलच्या ताब्यात घेण्याचे प्रयत्न त्या ठिकाणी चालू आहेत. तुमच्या बाजूला फक्त पाकिस्तान, एका बाजूला बांगलादेश आहे, मुस्लिम देश, पण इस्रायलच्या बाजूला मित्र हो वरती तुर्कस्तान, बाजूला इराण, जॉर्डन, सिरिया, त्याच्यानंतर पश्चिमेला इजिप्त, खाली सौदी अरेबिया, सगळ्या मुस्लिम देशांनी घेरलेला हा छोटासा देश. विशेष म्हणजे जगात ज्यू लोक फक्त इस्रायलमध्ये आहेत, बाजूला काही लोक आहेत व्यापाराला, पण ते पाच पन्नास लाख म्हणजे दीड कोटी इस्रायलची जनता पूर्ण मुस्लिम देशाला आज दणके देत आहे. आणि दीडशे कोटी असणारे तुम्ही भारतीय, त्याच्यात शंभर कोटीवर असणारे हिंदू मात्र शेपट्या घालून आज एक प्रकार तुम्ही लपून बसला आहात असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण मित्र हो, पंतप्रधान बदलला, राज्य बदललं म्हणजे कारभार बदलतो आणि माणूस खूप ताकदवान होतो, हिंमतवान होतो, त्याची नीती बदलते. आणि आमचे तुकाराम महाराज म्हणून गेले, ठकाशी असावे मा ठकू. तेव्हा फक्त तुकाराम महाराज नव्हे, या देशामध्ये अनेक चाणक्यापासून जे जे महान लोक होऊन गेले त्यांनी शत्रूशी कसा व्यवहार करा, मित्राशी कसा व्यवहार करा हे सगळं सांगून ठेवलं, या नीती लिहून ठेवल्या. मग ती कनक नीती असेल, पण त्याचा आपण भारतीयांनी कुठलाही फायदा आजवर घेतला नाही. बांगलादेशसारखा छोटा देश तुमच्या डोळे वटारतो, पाकिस्तान का सारखा देश तुमच्यावर सतत हल्ले करतो आणि तुम्ही फक्त बाता करता. खरं तर मित्र हो, आपला सत्तर सालापासून घेतलेला जम्मू काश्मीरचा प्रदेश कधीच आपण त्यांच्याकडनं हिसकून घेतला गेला पाहिजे होता. आज त्या ठिकाणी रोज मोर्चे निघत आहेत, ते लोक भारतात विलीन होण्याची भाषा करत आहेत, पण आपण काही करत नाही, आपण ढम आहोत. खाली पाकिस्तानचे वेगवेगळे प्रांत, मग सिंध असेल, बलुचिस्तान असेल, रोज ते मोर्चा काढत आहेत, रोज त्या ठिकाणी आतंकवादी हल्ले होत आहेत, रोज ते भारताला विनंती करत आहेत, आम्हाला मदत करा, आम्ही तुमच्यात यायला तयार आहोत, पण आपण काही करायला तयार नाही. जरी ते मुसलमान असतील, या देशात येतील तेव्हा सुतासारखे सरळ होतील. तेव्हा मित्र हो, या सगळ्या गोष्टी करणे गरजेचं आहे. तेव्हा ह्या छप्पन इंच छप्पन इंच करून काही होणार नाही. किंवा एखादा हल्ला झाला की वेगवेगळे पत्रकार, वेगवेगळे कार्यक्रमामध्ये खूप वेगवेगळी कट्टरतेची भाषा वापरायची, पण कृती मात्र शून्य. तेव्हा प्रथम कृती करा, मग ते कुठलाही पक्ष असेल, कुठलाही सरकार असेल, कुठलाही पंतप्रधान असेल. खरं तर मोदीपासनं लोकांना खूप अपेक्षा आहेत, खूप ठोस निर्णय घेतील, पण तेही निवडणुकीपुरते, भाषणापुरते काहीतरी बाता करतात आणि नंतर जे आहे ते आहे. आता खरं तर फवाद चौधरी याने म्हटले, भारत हमला करेगा तो हम सब एकजूट है. म्हणजे आपण अजून काही ठरवलं नाही आणि आपण ठरवत बी नाही, पण तरी तिकडून त्यांची ती तयारी चालू आहे. पार पुंगी वाजली, काही राहिलेलं नाही, दिवाळखोरीत आलेला देश, पण तो ही भाषा वापरतो. आणि तुमच्याकडे सगळं असून तुम्ही सैन्य जाऊ द्या, पण तुम्ही फक्त मिटिंगावर मिटिंग घेता आणि परत जैशीची स्थिती असते. परत कुठला तरी हल्ला होईल त्याची वाट बघता आणि मग जम्मूमध्ये, मग वेगवेगळ्या देशामध्ये मोर्चे काढता, मेणबत्त्या पेटवता आणि भाषण देता, परत सगळं शांत. तेव्हा मित्र, ही शांतता चांगली नव्हे. काहीतरी निर्णय घेणे गरजेचं आहे आणि असा निर्णय घेतला गेला पाहिजे की कमीत कमी तो दुश्मन शंभर वर्ष तरी चूप बसला पाहिजे. तो सहा महिन्यात त्याने डोकं काढता कामा नाही. असे निर्णय घ्याल तरच तुम्ही खरे भारतीय आहात, तरच तुम्ही खरे हिंदू आहात आणि तरच तुम्ही खरे राजकारणी आहात आणि शत्रूला उत्तर देण्याची तुमच्यामध्ये धमक आहे हे सिद्ध होईल. नमस्कार.